नमस्कार, मी आज आपल्या सर्वांकरता मेथीच्या सुक्या भाजीची रेसिपी घेऊन आलेले आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपले सर्वांचे chitrakrecipes मध्ये खूप खूप स्वागत. चला तर मग आपण जाणून घेऊया मेथीची सुकी भाजी करण्यासाठी कोणकोणत्या साहित्याची आवश्यकता लागणार आहे. आपण येथे चार ते पाच लोकांना पुरेल अशी आपल्याला भाजी बनवायची आहे. त्यासाठी आपण दोन मेथीच्या जुड्या व्यवस्थित अशा निवडून घेतलेली आहे आणि भाजी बनवण्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्या देखील लागणार आहे. फोडणीसाठी आपल्याला जिरे लागणार आहे. मेथीच्या भाजीची चव वाढवण्यासाठी आपण लसणाचा देखील वापर करणार आहोत. आपण येथे गोड तेल देखील वापरणार आहोत. मी येथे अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. ते खरपूस भाजून आणि त्याच्यावरचे टरफल काढून घेतलेले आहे. आपण मेथीच्या सुक्या भाजीमध्ये हिंगाचा देखील वापर करणार आहोत आणि चवीनुसार सेंधाव नमक वापरणार आहोत. सेंधाव नमक हे कोलेस्ट्रॉल नियंत्रित करतं आणि आरोग्यासाठी चांगलं असतं. तर चला आपण मेथीच्या भाजीची तयारी करूया. मेथीच्या सुक्या भाजीची रेसिपी करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्याचे किती प्रमाण लागणार आहे हे सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, आपण तेथे जाऊन बघू शकता. चला तर मग आपण आता मेथीची भाजी बनवूया. प्रथम आपल्याला मेथीची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. ती तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपण पाव चमचे जिरे टाकणार आहोत, पाव चमचा हिंग आणि लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. लसूण छान असा फ्राय झालेला आहे. आपण त्यात आता मेथीची भाजी टाकून घेऊया. भाजी चांगली हलवून घ्यायची आहे, पूर्ण खालीवर करायची आहे चांगली, म्हणजे ती पूर्ण एकजीव होऊन जाईल. मेथीची भाजी दोन ते तीन मिनिट होईपर्यंत आपण शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या दळून घेऊया.
तुम्ही बघू शकता शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचा कूट करून झालेला आहे. बऱ्यापैकी भाजीतलं पाणी आटलेलं आहे. आपण यात शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचा जो कूट करून घेतलेला आहे तो टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे. भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा भाजी छान अशी हलवून घेऊया. मेथीच्या सुक्या भाजीची रेसिपी ही अगदी झटपट होणारी आहे. मुलांच्या टिफिनसाठी लागत असेल तर तुम्ही बनवू शकता किंवा प्रवासात जाण्या जाण्यासाठी देखील मेथीची सुकी भाजी बनवू शकता. दोन मिनिट भाजी मंद गॅसवर होऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता मेथीची सुकी भाजी तयार झालेली आहे. आपण ती आता एका डिशमध्ये काढून घेऊया. मेथीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तिचा छान असा सुगंध देखील येत आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्हाला या भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.